नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. युवकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर बौद्ध समाज संघर्ष समितीचा मोर्चा. बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने युवकांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या दोन्ही घटनेच्या निषेधार्थ 18 जुलै रोजी दुपारी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात जिल्ह्यातील युवा भीमसैनिक, वृद्ध महिला सामील होऊन जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे या दोन्ही गंभीर स्वरूपाचे गुन्ह्यात न्यायभूमिका बजावण्याचे निवेदन देण्यात आले आहे. या प्रकारावर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने मोठ्या जनसंख्येत मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात समस्त युवा भीमसैनिक, महिला वर्ग, वृद्ध हजारोच्या संख्येने सामील होते. जिल्ह्यात दलित आणि बौद्ध समाजावरील अन्याय सहन करण्यात येणार नाही. अकोला पोलीस प्रशासनाने या दोन्ही प्रकारात योग्य कारवाई करून दोन्ही घटनेच्या हल्लेखोरांना अटक करण्यात यावी अशी मागणी घेऊन अकोला पोलीस अधीक्षक यांना समस्त बौद्ध समाज संघर्ष समितीच्या वतीने मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळी बौद्ध समाज संघर्ष समितीचे पदाधिकारी तथा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाजूला करा वाहने. गाडी काढून घ्या थोड्या वेळासाठी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.